मित्रांनो, सर्वांना नमस्कार. बघा, दूध आंदोलनाच्या संदर्भात जनसंघर्ष संघटना आणि दूध उत्पादक शेतकरी यांनी मागील एक 1.5 महिन्यापासून एक संघर्ष आणि लढा उभा केला. त्यानुसार मागील महिन्यामध्ये 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर दरम्यान akole तहसील कार्यालयासमोर आमरण असं उपोषण केलं. तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांनी त्याला भरभरून असा पाठिंबा दिला. त्यावेळी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचाही सहकार्य लाभला आणि राज्यभर तो लढा पसरला. त्यानंतर पुन्हा एकदा लॉंग मार्च करायचा अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलं akole ते लोणी. परंतु त्यावेळी दुग्ध विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी आम्हाला विनंती केली की आपण चर्चेसाठी यावं, आपण चर्चेतनं विषय सोडवण्याचा प्रयत्न करू, आपल्या मागण्या आम्ही ऐकून घेऊ, शासनाचीही भूमिका आपल्यासमोर मांडू. यानुसार दूध उत्पादक शेतकरी आणि जनसंघर्ष संघटनेचं शिष्टमंडळ हे 17 तारखेला म्हणजे आता मागील रविवारी लोणी या ठिकाणी जनसेवा कार्यालय या ठिकाणी बैठक संपन्न झाली. ती बैठक जवळपास एक 40 ते 45 मिनिटं चालली आणि त्या बैठकीमध्ये ताकदीने प्रामुख्याने आम्ही जे मुद्दे मांडले त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो म्हणजे 3283 दुधाला हमीभाव देण्यात यावा. कारण याच गुणवत्तेचं दूध आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच आढळतं. 358 पॅच असा फॅट आणि SNF लागत नाही, म्हणून ही मागणी आम्ही अगदी ठामपणे मांडली होती. तिचा एक पद्धतीने हट्टच आम्ही धरला होता आणि त्या मागणीच्या बाबत ते अतिशय सकारात्मक त्या दिवशी झाले. दुसरा विषय जो आम्ही विखे साहेबांसमोर मांडला तो म्हणजे अनुदानाचा. तर शासनाने ठरवलं होतं 3 रुपये प्रति लिटर शेतकऱ्यांना अनुदान द्यायचं, तर त्या ठिकाणी आमची जी मागणी होती ती म्हणजे 5 रुपये प्रति लिटर थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान देण्यात यावं. ज्यावेळी साहेब म्हटले की 3 रुपयाचा विचार चाललाय, तर साहेबांना आम्ही विनंतीपूर्वक सांगितलं की साहेब, ही शेतकऱ्यांची थट्टा होईल जर 3 रुपये देण्यात आलं तर आपण 5 रुपये तरी द्यावं, अशा पद्धतीची विनंती आम्ही त्यांच्या समोर केली. त्या विषयावर आम्ही सविस्तरपणे मांडणी त्या ठिकाणी केली होती. त्याच्या पुढचा विषय जो आम्ही घेतला होता तो होता पशुखाद्याचा होता किंवा इतर अनेक विषय आम्ही त्या ठिकाणी मांडले. परंतु त्यानंतर आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी जे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी घोषणा केलेली आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आज 1 तारखेपासून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर थेट 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात येईल. मग जे शेतकरी सहकारी संस्थांना दूध देत आहेत अशा संस्थांना दूध देत असताना त्यांनाच हे अनुदान मिळेल या पद्धतीची घोषणा त्यांनी केली आहे. तर याविषयी आम्ही अंशतः समाधानी आहोत. akole तालुक्यामध्ये जे दूध कलेक्शन होतंय त्यापैकी 1 लाख लिटर कलेक्शन अमृतसागरला होत आहे, तर पर डे ते कलेक्शन होत असताना शेतकऱ्यांना 5 लाख रुपये रोजचं अनुदान मिळेल आणि 29 रुपये बाजारभावात 3283 ला मिळेल. आम्ही यापुढे जो संघर्ष सातत्याने ठेवणार आहोत त्यामध्ये आम्ही विखे साहेबांकडे मागणी करणार आहोत की साहेब, ज्या प्रायव्हेट संस्था आहेत, जे प्रायव्हेट खाजगी प्लांट आहे आणि त्यांना जे शेतकरी दूध देत आहेत त्यांनाही अनुदान देण्यात यावं. सोबतच 3283 साठी सर्वांनाच बंधनकारक करावं की कमीत कमी 29 रुपये बाजारभाव द्यावा. अशा पद्धतीची मागणी यापुढे सातत्याने आम्ही ठेवणार आहोत. जर या सहकारी संस्थांनी, आम्ही 5 तारखेपर्यंत वाट बघू, त्यांनी जर 29 रुपयांचा बाजारभाव दिला नाही तर आम्ही 5 तारखेनंतर या संस्थांच्या विरोधात तीव्र असं आंदोलन उभं करण्याचा विचार करतोय. म्हणून आज जो शासनाचा निर्णय झालेला आहे 3283 ला 29 रुपये बाजारभाव आणि शासनाकडनं 5 रुपये प्रति लिटर अनुदान, अशा पद्धतीच्या या घोषणेचं आम्ही स्वागत करतो, शासनाचं अभिनंदन करतो की जनसंघर्ष संघटना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या लढ्याला कुठेतरी नक्कीच हे अंशतः यश प्राप्त झाले. याबद्दल मी ज्या ज्या सर्व राजकीय व्यक्ती असतील, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती असतील, तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी असतील, सामाजिक शैक्षणिक सर्व क्षेत्रातील लोक असतील आणि प्रामुख्याने आमचे पत्रकार बंधू असतील, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं आणि जनसंघर्ष संघटनेचे सर्व सभासद सहकारी सगळ्यांचंच अगदी मनापासून अभिनंदन करतो. हा संघर्ष आणि लढा नक्कीच सुरू राहील. जोपर्यंत 100% दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा हा सुरूच राहणार, अशी पण ग्वाही आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
आज अधिवेशनाची सांगता होताना आदरणीय दुग्धविकास मंत्री विखे पाटील यांनी दोन घोषणा केल्या, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने 3283 या प्रतीच्या दुधाला 29 रुपये भाव दिला जावा व शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति लिटर थेट 5 रुपये अनुदान देणार अशा प्रकारच्या त्या घोषणा होत्या. तर आमच्या मते सहकार मंत्र्यांनी ही जी नियमावली आहे ही फक्त सहकारी संस्थांसाठी लागू केली आहे. तरीही या निर्णयाने जनसंघर्ष संघटना म्हणून आम्ही जे काही आंदोलन उभं केलं त्या त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आमची मंत्री महोदयांबरोबर जी मीटिंग झाली त्याला मिळालेले आम्ही हे अंशतः यश मानतो, परंतु हे यश पूर्णतः नाही. अजून आपल्याला मोठा लढा द्यावा लागणार आहे याची आम्हाला जाणीव आहे. शासनाने सहकारी संस्थांप्रमाणेच खाजगी संस्थांनाही अशाच प्रकारचे नियम लागू करावेत. खाजगी संस्थांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांनाही 5 रुपये अनुदान द्यावे अशा प्रकारचा लढा आपल्याला यापुढे उभारावा लागेल. आणि प्रामुख्याने यामध्ये मित्रांनो, शासनाने जरी आदेश दिलेले असले तरीही बरेचसे मुजोर संघ हे ऐकत नाहीत. त्यामुळे जर सहकारी संघांनी 29 रुपये भाव दिला नाही तर त्यांच्या विरोधातही आपल्याला एक मोठा लढा उभा करावा लागेल याची आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे आणि आपण सर्वजण यात आम्हाला साथ द्याल अशी आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.
आज माननीय दुग्ध विकास मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जी घोषणा केली की 3283 SNFला 29 रुपये बाजारभाव व त्या दूध गुणप्रतीच्या दुधाला 5 रुपये अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, हे अंशतः आम्हाला मान्य आहे. परंतु ज्या खाजगी सहकारी संस्था आहेत
त्यांनी पण
थांबा एक मिनिट. यामध्ये ज्या खाजगी संघ आहे, संस्था आहेत यांच्यावर देखील हाच नियम याच अटी लागू झाल्या पाहिजे. कारण यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 72% दूध हे सर्व खाजगी संस्थांना आहे आणि 18% दूध हे 28% दूध हे सहकारी संस्थांना आहे. तर सहकारी संस्थांना यातून लाभ तर होईलच, परंतु खाजगी संस्थांवर कुठेतरी बंधन आणून, निर्बंध आणून त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे सहकारी संस्था बाजारभाव देतील तेच बाजारभाव खाजगी संस्थांनी शेतकऱ्यांना देणं बंधनकारक राहील व तेच अनुदान खाजगी संस्थांच्या पण दूध उत्पादकांच्या अकाउंटवर जमा होईल अशी तरतूद करावी, अन्यथा हा लढा आमचा सुरूच राहील.
आजच्या निर्णयाचं जनसंघर्ष.
आणि त्याचप्रमाणे आजच्या निर्णयाचे आमच्या जनसंघर्ष संघटना व सर्व दूध उत्पादकांच्या वतीने आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.